नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, त्याच्या आजीची हत्या झाली, त्याचा बाप मारला गेला, मीडियाचा वापर करून त्याला पप्पू बनवण्याचा प्रयत्न झाला, पण तो प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहिला, द्वेषाशी प्रेमाने लढत राहिला. त्याच्यासाठी आजची कविता राहुल गांधी – तो लढतोय. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. वीस वर्षांचाच होता तो, अगदीच पोरगेलासा, जेव्हा त्याच्या बापाच्या चिंधड्या उडवल्या. थोडासा घाबरलेला, थोडासा बावरलेला. नशिबात पुढे काय ते माहीत नव्हते त्याला. त्याचा त्याचा शिकत राहिला, शिक्षण घेऊन परत आला. तरुणपणीचा जोश होता, खुशामतखोर जमा झाले. काय कळते बुवा याला, काहींनी पाठीत खंजीर खुपसला. त्याचे शब्द नव्हते काही, त्याच्या तोंडी घातले गेले. त्याच्या निंदा नालस्तीसाठी मीडियाला कामी लावले गेले. हिमतीने तो राजकारणात उतरला, तसा विरोधकांनी त्याला पुरता घेरला. जागोजागी त्यांनी त्याला पप्पू पप्पू म्हणून हिणवला. त्याच्या घरात हरवले त्याला, तो दुसरीकडे जिंकून आला. काहीतरी कारण काढून त्यांनी निलंबित केले त्याला. घरातून बाहेर काढले, त्याला धर्मविरोधी म्हटले, पण तो डगमगला नाही, तो मागे हटला नाही. शत्रू खूप बलाढ्य होता, याला पुरता एकटा पाडला. हाती कोणतेच शस्त्र नव्हते, तो तसाच चालत निघाला, देशाच्या एका टोकाकडून ते दुसऱ्या टोकाकडे. रोज तो लोकांशी बोलला, देश काय ते समजून घेतले, समोर येईल त्याला भेटला. गरीब असो मागास असो, मांडीस मांडी लावून बसला, सगळ्यांचा तो मित्र बनला. थोडे प्रश्न उपस्थित केले, विचार करायला भाग पाडले. प्रामाणिकपणा त्याचा सर्वांनाच भावला, सर्वांना तो आपल्यातलाच वाटला. त्याला कोणी युवराज म्हटले, कोणी शहजादा म्हणून चिडवले. तो मात्र सारा ऐशो आराम सोडून धुळीच्या रस्त्यावरून चालत राहिला. द्वेषाविरुद्धची लढाई प्रेमाने तो लढत राहिला.
तो निवडणूक जिंकेल का ते आज माहीत नाही, पण स्वतःला तो परिपक्व बनवत राहिला. लोकांच्या मनात आशेचा दिवा पेटवत राहिला. तो लढत राहिला आणि लढायचे कसे सगळ्यांना तो शिकवत राहिला. तो लढत राहिला आणि लढायचे कसे सगळ्यांना तो शिकवत राहिला. लढायचे कसे सगळ्यांना तो शिकवत राहिला. मित्रांनो, राहुल गांधी आज एक परिपक्व नेता म्हणून उदयास येत आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करून नक्की सांगा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.